कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या ग्रह परिवर्तनामुळे कर्क राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. तसेच आपणास आमचे व्हिडिओ कशाप्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आपण कमेंट्सच्या माध्यमानं आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. बऱ्याच लोकांना काही महत्त्वाच्या शंका असतात, अडचणी असतात, तर खाली रील्समध्ये या पट्टीवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण संपर्क करून आमच्या टीमशी बोलून माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात. आपल्या शंका समाधान माझ्याशी बोलून आपण त्याचं समाधान घेऊ शकतात. मित्रांनो, आज आपण मार्च महिन्यातील संपूर्ण ग्रहांच्या परिवर्तनाचं राशी भविष्य पाहत आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. यात प्रामुख्यानं सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पुढे पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह परत आपलं राशी परिवर्तन करून मेष राशीमध्ये येईल. महिन्याच्या अगदी शेवटच्या दिवशी म्हणजे एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये येईल. मग ज्या वेळेला हे ग्रह राशी परिवर्तन करतील, कर्क राशीच्या लोकांसाठी कसे परिणाम असणार आहे? प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नभाव असं म्हणतो, इथे कर्क राशी विराजमान आहे. स्वभावामध्ये थोडेसे बदल जाणवतील. एका विषयावरती लवकर आपला निर्णय होऊ शकणार नाही. मनाची द्विधा अवस्था असेल. यासाठी म्हणून थोडंसं मेडिटेशन, ओमकाराचा जप कर्क राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक आणि भाग्यदायक असेल. द्वितीय स्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे, ज्या स्थानाला आपण धनस्थान असं म्हणतो आणि या स्थानाचा स्वामी हा
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्रतिष्ठा, तो इस बारे में आप क्या?
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी, इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था उस।
स्थानामध्ये विराजमान असणार आहे. ज्या वेळेला द्वितीय स्थानाचा मालक हा भाग्यामध्ये येतो, चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह या स्थानामध्ये असेल, त्यावेळेला याला एक धनाचा उच्च प्रकारचा धनयोग समजलं गेलेलं आहे. त्याच पद्धतीनं भाग्यवान होण्याचं जर लक्षण काही असेल तर धनेश भाग्यामध्ये जाणं, पैसा येणं, त्यासाठी भाग्याची साथ मिळणं आणि परिवार आपल्याबरोबर असणं, अध्यात्म आपल्याबरोबर असणं, या विषयांची मोठ्या प्रमाणाची जी रेलचेल असते ही आपल्याला अनुभवायला आणि प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, शौर्याचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा दशम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. मग दशमस्थानामध्ये बुध ग्रह हा पंचवीस मार्चच्या नंतर येईल, तोपर्यंत ते मीन राशीमध्ये आपलं वास्तव्य करतील, म्हणजेच भाग्यामध्ये. मग या कालावधीमध्ये सरकारी नोकरीचे योग, तीर्थयात्रा, देवदर्शन यांसारख्या गोष्टी होणं, भगवंताची कृपा प्राप्त होणं, स्वतःचं जे काही अस्तित्व आहे ते स्वतः निर्माण करणं, कोणाच्याही मदतीची गरज तुम्हाला भासणार नाहीये कर्क राशीच्या लोकांना. फक्त आपला विचार ठाम जर असेल ना तर बाकी मग आपल्याला कोणाचा सल्ला घेण्याची गरज नाहीये. चतुर्थ स्थान इथे तुळा राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र देवता हे अष्टम स्थानामध्ये स्थित झालेले आहेत. <clears throat> मग ज्यावेळेला चतुर्थेश अष्टमामध्ये असतो त्यावेळेला कोर्ट केस कचेरीच्या कामांमध्ये विलंब होतो. एखाद्या जमिनीवरनं वादिवाद असतात, आपल्याला वाटतं लवकर ते मिटतील, पण ते लवकर मिटण्याचे योग दाखवत नाही. चतुर्थ स्थान हे आईचं आहे, सुखाचं आहे, सुखाला तिलांजली द्यावी लागेल, म्हणजे काय धावपळ खूप होईल.
सुखाने जेवणही करू शकणार नाही, एवढा कामाचा व्याप कर्क राशीच्या लोकांच्या मागे लागेल. आईच्या प्रकृतीला त्रास, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन आपल्याला घ्यावं लागेल. त्याचबरोबर घर बांधून ठेवलं आहे, चांगलं फर्निचर केलं आहे, गाडी चांगली घेतली आहे, वापर आपण नाही करू शकणार तर दुसरे लोक, मित्र, परिवार हे आपल्या असलेल्या गोष्टींचा आनंद घेताना तुम्हाला दिसतील. परिवाराच्या लोकांना थोडासा त्रास, असं वाटेल मी परिवारासाठी कष्ट करतोय, मग मला का तो या महिन्यामध्ये आनंद मिळू शकला नाही? तर चतुर्थेश अष्टमात गेला की त्या व्यक्तीमागे त्रास, अडचणी, संकट हे वारंवार येतात. म्हणून आरोग्याची काळजी तुम्हाला घेणं आवश्यक आहे ह्या महिन्यामध्ये. पंचम स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे, स्वामी मंगळदेवता हा अष्टमात गेलेला आहे. मित्रांनो, ज्या वेळेला असं होतं ना, आपली पत्नी ही आपलं ऐकत नाही, उलट उलटून आपल्याला उत्तरं देते, त्याचा आपल्याला मनस्वी त्रास होतो. म्हणून स्त्री जातकांना माझं सांगणं आहे की आपण आपल्या पतीशी चांगलं बोलावं, ते आपल्याला काय सांगता या गोष्टीचा आपण विचार करावा, मग आपलं आपण उत्तर द्यावं. याचबरोबर घरातील लोकांसमोर आपण आपलं आचरण चांगलं ठेवलं पाहिजे, बोलणं आपण सोजवळ प्रेमळ ठेवलं पाहिजे, त्याच्यातनं कोणी दुखावलं जाणार नाही. त्याच कर्क राशीच्या जर स्त्री जातक असेल तर पती त्यांचा ऐकणार नाही, मनाप्रमाणे निर्णय घेतील, मग अटकले फसल्यानंतर आपल्याला आठवण येईल की नाही आपण ऐकायला पाहिजे होतं. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना योग्य आपण बोलण्यामध्ये प्रेमळपणा जर ठेवला तर गोड बोलून सर्व कामं आपल्याला करून घेता येणार आहे. <clears throat> हे संततीचं पण स्थान आहे. संततीला शरीर पीडा, संततीला शारीरिक त्रास, त्यामुळे चांगल्या डॉक्टरांची आवश्यकता तुम्हाला पडेल. वेळच्या वेळी छोटं मोठं दुखणं असेल तर ते डॉक्टरांना दाखवलं तर ते मोठं होत नाही. याचबरोबर मुलांनी केलेलं शिक्षण असेल मग त्यांना नोकरी लागण्यामध्ये अडचणी, त्याचाही त्रास आपल्याला जाणवेल. एवढं शिक्षण आहे माझ्या मुलाचं, का त्याला नोकरी लागत नाही आहे? तर या महिन्यामध्ये मुलांना थोडी तारेवरची कसरत कर्क राशीच्या जातकांच्या मुलांना ती करावी लागणार आहे. बऱ्याच वेळेला शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये एखाद्या मार्कानं काम होत येत आहे ते कॅन्सल होईल. गुरुजी खूप वेळा प्रयत्न केला, M P S C U P S सीसाठी क्लासेस करतोय, माझ्याबरोबरच्या मुलांचं काम झालं, या महिन्यात माझं काम होईल का? तर नाही, त्यासाठी अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल. कर्क राशीच्या मुलांच्यासाठी मी हे उत्तर सांगतोय, जातकांसाठी.
या महिन्यामध्ये संततीसाठी चान्स घेऊ नका. संतती जर राहिली तर त्या बाळाला त्रास होऊ शकतो किंवा मग चांगल्या डॉक्टरांचं ओपिनियन तुम्हाला आवश्यक पडेल. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा दशमस्थानामध्ये स्थित झालेला आहे. नवीन काही धंदा सुरू करत असाल, व्यवसाय सुरू करत असाल तर तो अजिबात करू नका. कर्क राशीच्या लोकांनी या महिन्यामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरीला प्राधान्य दिलं पाहिजे, त्यामध्ये त्यांची बढती होऊ शकते. फक्त गव्हर्नमेंट सर्व्हिसचे योग पाहिजे असे नाही आहे. व्यवसायाचा तर विचार त्यांनी करूच नाही, म्हणून आहे जी नोकरी मिळेल ती स्वीकारावी आणि कामाला सुरुवात करावी आपण. सप्तम स्थान, या स्थानामध्ये शनी महाराजांची मकर रास आहे आणि शनी महाराज हे अष्टम स्थानामध्ये स्वराशीचे आहेत. विवाहयोग पत्रिकेला अतिशय उत्तम आहे. चांगली समविचाराची आपल्याला लाईफ पार्टनर मिळेल, पत्नी मिळेल. चांगला विचार असलेला इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत, मग ते I T असेल, कॉम्प्युटर असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्र असेल, एखादा शास्त्रज्ञ असू शकतो, एखादा मोठा तेलाचा व्यापारी, लोखंडाचा व्यापारी, याचबरोबर जमीन खरेदी विक्रीचा व्यापारी, असा लाईफ पार्टनर आपल्याला मिळण्याचे योग आहेत. पत्नी चांगल्या पदावरती तलाठी क्षेत्र असेल, तहसीलदार क्षेत्र असेल, पी एस आय क्षेत्र असेल, अशा क्षेत्राचा लाईफ पार्टनर पुरुषांना मिळू शकतो. याचबरोबर अष्टम स्थानामध्ये शनी महाराज स्वराशीचे विपरीत राजयोगामध्ये आहे. तिथे शुक्र आणि मंगळ दोन ग्रह आहेत आणि या स्थानाचा स्वामी पण तिथेच पडलेला आहे. त्यामुळे अचानक आकस्मिक लाभ हा शनी महाराज देतो. पूर्वी आपलं कोणी एखाद्या हुद्द्यावर काम करत होतं, त्या जागेवरती अनुकंप तत्वावरती आपलं काम होऊ शकतं. बऱ्याच लोकांची जमीन जागा ही गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये गेलेली असते, त्याचे पैसे येणं बाकी असतं, ते मिळू शकतात. शेतकरी लोकांसाठी हा कालावधी अतिशय उत्तम आहे. नवीन पीक घेण्यासाठी किंवा लागवडीसाठी अतिशय चांगला कालावधी आहे. पालेभाज्यांच्या उत्पन्नामध्ये चांगलं तुम्हाला पुढे लाभ होऊ शकतो आणि चांगले धनाची प्राप्ती होऊ शकते. भाग्यस्थान, ज्याला नवमस्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता दशमस्थानामध्ये आहे आणि इथे सूर्य आणि राहू आहे. या योगाला दुग्ध शर्करा योग म्हटलं गेलेलं आहे. मी दूध मागितलं होतं, त्याच्यामध्ये मला साखर मिळावी आणि त्याच्याने माझी तृप्ता, माझी तहान पूर्ण व्हावी. म्हणजेच काय, मी देवाला एक मागितलं, देवाने दोन दिलं. नोकरी दिली, त्यामध्ये बढती दिली, चांगल्या पगाराची प्राप्ती करून दिली, असा हा योग आहे. परंतु या योगाला जर आपल्याला चांगलं ॲक्टिवेट करायचं आहे, चांगलं शक्तिशाली जर बनवायचं आहे, तर आपल्याला गुरुदेवतेची सेवा म्हणजे दत्तप्रभूंची सेवा आवश्यक आहे.
म्हणजेच काय, संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये आपण उंबराच्या वृक्षाची सेवा करावी. तिथे अगरबत्ती असेल लावणं, त्याच पद्धतीनं गाईच्या तुपाचा दिवा असेल आणि दत्तप्रभूंच्या मंत्राचा जप असेल. या गोष्टी केल्या किंवा कोणी गुरुचरित्राचं पारायणही या महिन्यात करू शकलं तर ते अत्यंत लाभदायक असणार आहे. म्हणजेच त्या योगाला तुम्हाला शक्तिशाली बनवता येईल. दशमस्थानामध्ये मेष रास आहे आणि या स्थानाचा स्वामी हा अष्टम स्थानात आहे आणि इथे गुरु भगवान आणि बुध हे दोन ग्रह विराजमान आहेत. पूर्वी कधी परीक्षा दिलेली होती, त्याचा निकाल येणं बाकी होतं, तो या महिन्यामध्ये येईल आणि तो चांगला असेल, पॉझिटिव्ह असेल, मनाला आनंद देणारा असेल. एवढे दिवस केलेल्या कष्टाचं फल प्राप्त करून देण्यासाठी दशमेशाचा मालक अष्टमामध्ये स्थित झालेला आहे. त्याचबरोबर पूर्वीचं काही अटकलेलं जमिनीचं काम असेल ज्यामध्ये आपल्याला यश येत नव्हतं, वादिवाद भांडणं चालू होते, ते पूर्ण होणार आहे. यांसारख्या गोष्टींची प्राप्ती तुम्हाला चांगली होईल. तसेच हा गूढविद्या देणारा कारक ग्रह आहे. बऱ्याच लोकांना अनेक प्रकारचे हॉटेलचे लायसन्स, त्याच्यामध्ये ते अनेक प्रकारचे, काही लोक वाईन शॉपीचं लायसन घेतात, काही लोक टॅरो कार्डच्या संदर्भात काम करायचा विचार करतात, काही लोक गूढविद्येचा अभ्यास करायचा विचार करतात. पूर्वीच्या काळी बरेच लोक चिटफंड किंवा काय, फक्त ती कंपनी बघून घ्यावी. थोडक्यात हा योग कमी कष्टामध्ये जास्त लक्ष्मी प्राप्त करून देणार आहे. परंतु विश्वासू विनयशील लोकांकडे जर आपण हे काम केलं तर त्यामध्ये आपण चांगली धनप्राप्ती करून घेऊ शकतात. एकादश स्थानामध्ये वृषभ राशी आहे, स्वामी शुक्रदेवता अष्टमात गेलेला आहे. हा स्त्रीधन प्राप्त करून देणारा योग आहे. आईची काही संपत्ती होती, त्यामध्ये काही निकाल लागत नव्हता. पत्नीची काही संपत्ती आहे, तिला भाऊ नसल्यामुळे ती तुम्हाला मिळते आहे. मग याचा जो काही अडचणींचा विषय होता तो दूर होणारा योग आहे. आणि त्याच्यातलं जे कोर्ट केस कचेरीचं काम असेल ते पूर्ण होईल आणि निकाल तुमच्या बाजूने लागेल, याचा आनंद तुम्हाला होईल. द्वादश स्थानामध्ये मिथुन राशी विराजमान आहे आणि स्वामी बुध देवता हा दशमस्थानात गेलेला आहे. <clears throat> परदेशात जाऊन स्वतःचा व्यवसाय धंदा हे लोक सुरू करू शकतात. तुम्ही म्हणाल गुरुजी तुम्ही सांगितलं धंद्यात अडकू नये, पण परदेशात राहता देश सोडून कोणी जर बाहेर शिकायला गेलाय, तिथे नोकरी तो करतोय, तिथे त्याला काही करावंसं वाटतंय, तर हा द्वादश स्थानाचा योग तिथे ॲक्टिवेट होतोय. स्थानिक जिथे आहोत तिथे काही नवीन व्यापार व्यवसाय सुरू करू नका, पण परदेशात करायचा विचार आहे किंवा इथनंही माल घेऊन संपत्ती घे, काही फुल फुलं असेल, फळं असेल, ड्रायफ्रूट्सच्या संदर्भामध्ये काही व्यापार असेल, बरेच लोक कांद्यांचा, भाजीपाल्याचा, बटाट्याचा व्यापार काही करतात आणि ते परदेशात पाठवत असतात, तर त्यामध्ये ते चांगले यशस्वी होऊ शकतील तिथे, किंवा ज्यांचा सुरू असेल त्यात त्यांना लाभ मिळेल. <clears throat> शुभ रंग आपल्यासाठी केशरी आहे. शुभ अंक आपल्यासाठी पाच आहे. शुभ दिवस आपल्यासाठी एकोणावीस आणि वीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी सत्तावीस आणि अठ्ठावीस तारीख आहे. त्याच पद्धतीनं अशुभ रंगही आपण सांगायला सुरुवात केली आहे की हिरवा रंग कर्क राशीच्या लोकांसाठी संपूर्ण महिनाभर हा अशुभ असणार आहे. त्याच पद्धतीनं सहा हा अशुभ अंक कर्क राशीच्या लोकांचा असणार आहे. मंत्र देतो आपल्याला, ओम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा पण जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.